Hello student, welcome to our channel Anshuta teaching Marathi. आज आपण पाहणार आहोत कंत्राटी ग्रामसेवकचे जे रिझल्ट आहेत त्याच्याबद्दल. आपल्यासमोर आहे जिल्हा परिषद वर्धाचा रिझल्ट. वेगवेगळ्या जिल्हा परिषद वाईज रिझल्ट हे लागत आहेत. आपण जाऊन गुगलवरती पाहावेत. रिझल्ट पाहताना पहा, रिझल्ट हे कंबाईन लागलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमचा रोल नंबर दिला गेलेला आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर काय आहे ते दिलेलं आहे. त्यानंतर तुमची कॅटेगरी, नंतर तुमचं जेंडर काय आहे ते, त्यानंतर तुमची जन्मतारीख दिलेली आहे, तुमचं नाव दिलं आहे, त्यानंतर तुमचा स्कोअर दिलेला आहे. तुम्हाला मराठीला, इंग्लिशला, जनरल नॉलेजला, रिझनिंगला आणि टेक्निकल क्वेश्चन्सला किती मार्क्स आले ते आणि टोटल स्कोअर दिला आहे तुमचा. त्यानंतर तुमचं हायर क्वालिफिकेशन, मिनिमम स्कॉ क्वालिफिकेशन काय हवं होतं आणि तुमचे मार्क्स काय आहेत हे दिलेलं आहे. तर असं तुम्ही गुगलला जाऊन तुमचा रिझल्ट पाहू शकता. तिथे जाऊन सर्च करायचं जिल्हा परिषद जे काही तुमचे असेल, जसं की जिल्हा परिषद वर्धा सर्च करायचं, तिथे नवीन अपडेट्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि जर असं कोणाला वाटत असेल की आम्ही एक्झाम दिलेली आहे आणि आमचा रिझल्ट लागलेला नाही, तर I B P S जो आहे ना त्या त्याच्यानुसार नव्वद मार्क्स तुम्हाला स्कोअर करावे लागतात. म्हणजेच तुम्हाला पंचेचाळीस टक्के मार्क्स भेटणं गरजेचं असतं, तरच तुमचा रिझल्ट हा डि डिस्प्ले होणार असतो. तर I B P S हे सगळ्यांचे रिझल्ट देत नाही. ज्यांचं फोर्टी फाय पर्सेंट मार्क्स ज्यांना भेटले त्यांचाच रिझल्ट फक्त डिस्प्ले करत असतो. आणि जर तुमचं सिलेक्शन वगैरे झालं असेल या जिल्हा परिषदला, तुमचा स्कोअर काय आला आहे, जर तुम्हाला माहिती युजफुल वाटली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगून द्या की तुमचा स्कोअर काय आलेला आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी कोणी तुमचे जे कोणी फ्रेंड्स आहेत ज्यांनी हे एक्झाम दिलेले आहेत ग्रामसेवकच्या, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा त्यांना. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती युजफुल वाटत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण या चॅनलवरती अशा वेगवेगळ्या पदांचे रिझल्ट घेऊन येणार आहोत, वेगवेगळ्या पदांची पदभरती जी आहे त्याची माहिती घेऊन येणार आहोत. धन्यवाद.